नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नीताला आता कोणीतरी बॅग दिलेली असते आणि त्यामध्ये चिठ्ठी असते. ती चिठ्ठी नीता आता वाचत असते. तेवढ्यातच तिथे रमा येते आणि रमा आल्यानंतर आता नीता गडबडते. रमा म्हणते, काय करतेस? नीता म्हणत असते, काही नाही. नीता म्हणते, अंकुश कुठे गेलेला आहे? रमा म्हणत असते की तो ऑफिसला गेलेला आहे, पण त्याची मनस्थिती काही ठीक नाहीये. नीता आता त्यावर म्हणू लागते की बघितलंस ना, तो घरी आल्यापासून नुसता अबोली अबोलीच करत आहे. तो तुझ्याशी नीट बोलतही नाही आणि काल अख्ख्या चाळीसमोर त्यानं सांगितलं की माझी अबोली माझ्या पाठीशी होती म्हणून आज आपण सुटलो. मग आई आपण कोणीच नाही का? तुला असं नाही का वाटत तू कोर्टामध्ये त्याच्या विरुद्ध साक्ष दिली म्हणून त्याच्या मनामध्ये राग आहे? रमा म्हणत असते, अगं तू नको विचार करूस, असं काही सुद्धा नाहीये, तू राईचा पर्वत करतेस. नीता म्हणत असते, नाही मी बोलत आहे त्याच्यामध्ये तथ्य आहे, तू माझ्या बाजूने विचार करून बघ. नीता आता रमाच्या मनामध्ये एक संशयाचा किडा टाकते आणि रमाही विचार करायला लागते. रमा गेल्यावरती नीता आता विचार करत असते, मला बॅग लवकरात लवकर लपवायला पाहिजे. इकडे आता राघू आणि अबोली हा मंदिरामध्ये आलेले असतात. अंकुश सुटून आला म्हणून त्या देवाचे आभार मानायला आलेले असतात. राघू म्हणत असते, वहिनी दादा का गं असा वागतोय? त्यावर अबोली म्हणत असते, अगं त्यांना थोडासा यामधून बाहेर पडायला वेळ लागेल. दोघी जण तिथून बाहेर पडणार. तेवढ्यातच पाठीमागून आवाज येतो राघू, आणि त्या दोघी मागे वळून बघतात तर तो क्रिश असतो. तोच तो क्रिश संभेराव, जो चाळीतल्या मालकीनबाईंचा मुलगा, जो क्रिकेटमध्ये हरला होता तो. क्रिशला पाहून राघू म्हणत असते, क्रिश तू इथे, तू आमचा पाठलाग करतोयस का? अबोली म्हणत असते, क्रिश तू आमचा तर पाठलाग करत असशील तर लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. क्रिश म्हणत असतो, मी पाठलाग नाही करत, मी माझ्या नोकरीचा पहिला दिवस आहे म्हणून इथे आलेलो आहे. खरं सांगू का, चाळीमध्ये जी क्रिकेटची मॅच झाली ना तेव्हापासून माझं आयुष्य बदललं. मी अंकुश सरांना माझा आदर्श मानतोय आणि त्यांच्याप्रमाणेच प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या नोकरीचा पहिला दिवस आहे आणि तुमच्या बेस्ट विशेष मला मिळाला तर मला खूप आनंद होईल. त्यावर अबोली म्हणत असते, आमच्या बेस्ट विशेष कायमच तुझ्यासोबत आहेत. तुझ्या नोकरीचा दिवस चांगला जाऊ देत आणि तुझी उत्तराउत्तर प्रगती होऊ देत. असं म्हणून अबोली आता त्याला आशीर्वाद देते आणि दोघेही घरी यायला निघतात. तर इकडे आता अंकुश हा बाईकवरून ऑफिसला जात असतो आणि नेहमीच्याच रस्त्यामध्ये एक मुलगी आलेली असते आणि ती फुलवाली मुलगी म्हणत असते, दादा कुठे होतास तू? किती दिवस मी तुझी वाट पाहत होते. आज येशील उद्या येशील पण तू आलाच नाही. त्यावर अंकुश म्हणत असतो, तू पेपर नाहीस का वाचलास? तेवढ्यातच तिथे एक माणूस येतो आणि तो माणूस म्हणत असतो, तू कोणाशी बोलते? तुला माहीत आहे का हा माणूस कोण आहे तो? चल बरं, असं म्हणून तो माणूस आता तिला बाजूला घेऊन जातो आणि तिला म्हणत असतो, काय ग तुला ह्या माणसाने कुठे हात तरी नाही ना लावला? ती मुलगी म्हणत असते, नाही, पण काय चाललं आहे तुमचं? आता अंकुश चिडतो आणि खाली उतरतो आणि त्या माणसाला म्हणत असतो, की एवढ्याशा लहान मुलीला कसले प्रश्न विचारतायत. त्यावर तो माणूस म्हणत असतो की आम्हाला तुझ्यासारख्या माणसांची फितरत माहीत आहे, तुम्ही काय करू शकता हे आम्हाला चांगलंच माहीत आहे, तुम्ही अशा मुलींपासून जरा लांबच राहायचं. त्यावर आता तो माणूस अंकुशवरती हा संशय घेत असतो. मग अंकुश इकडे मात्र खूप चिडलेला असतो आणि तो त्या माणसाला मारायला लागतो. बाजूची जी माणसं असतात ती अंकुशचा आणि त्या माणसाचा व्हिडिओ बनवत असतात आणि ती मुलगी म्हणत असते दादा सोड, दादा सोड असं कन्व्हिन्स करत असते आणि तो व्हिडिओ ते व्हायरल करतात. तोपर्यंत अंकुश आता बाईकवरती बसतो आणि पोलीस स्टेशनला रवाना होतो. अंकुशची मनस्थिती तशीही ठीक नसते आणि इकडे अबोली ही अजिंक्यला भेटायला आलेली असते. अबोली म्हणत असते, सर तुम्ही तर आमची मदत केली नसती ना तर हे खूप कठीण होतं. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, नाही ग अबोली, हे तर माझं कर्तव्यच होतं. त्यावर अबोली म्हणत असते, नाही सर, त्यावेळेला आमची कंडिशन खूप वाईट होती, पण तुम्ही आमच्या पाठीशी खूप ठामपणे उभे राहिलात. अजिंक्य म्हणत असतो, अंकुश सर कसे आहेत? त्यावर अबोली म्हणत असते, त्यांची चिडचिड चालू आहे. अजिंक्य म्हणत असतो, बरोबर आहे, ह्या फेजमधून गेल्यावरती थोडं होतं तसं. अबोली आता विचार करत असते आणि अबोली म्हणत असते, सर तुम्ही आमच्या पाठीशी उभ्या राहिला, पण तुमची फी काय आहे? अजिंक्य म्हणतो, मला एका इमानदार ऑफिसरची मदत करायला मिळाली हेच माझं भाग्य आहे. अबोली म्हणत असते, तसं नाही सर, पण तुम्ही अंकुश सरांवरचा डाग जो होता तो पुसून काढलेला आहे, तुमची फी काय असेल ते सांगा मला. अजिंक्य म्हणत असतो, ठीक आहे, मग तुझी फी सांग. अबोली म्हणत असते, माझी फी? आता अजिंक्य म्हणू लागतो, हो तू मला असिस्टंट केलं ना, मग तुझी पण फी असेल ना काहीतरी. अबोली म्हणत असते, सर ते माझं कर्तव्य होतं, मी माझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी हे सगळं करत होते. अजिंक्य आता म्हणत असतो, हे सुद्धा माझं कर्तव्यच होतं आणि मी ते केलं. आता अबोली म्हणत असते, सर आईंची तब्येत कशी आहे? त्यावर आता अजिंक्य म्हणत असतो, हो ठीक आहे, पण प्रीती आहे ना? अबोली म्हणत असते, प्रीती? प्रीती कोण आहे? अजिंक्य म्हणत असतो, आहे एक व्यक्ती आणि खूप खास आहे. अबोली आता म्हणत असते, मला भेटवाल का? अजिंक्य म्हणतो, हो मी नक्कीच तुझी प्रीतीची भेट घडवून आणेल. असं म्हणून आता अबोली ही अजिंक्यचा निरोप घेते आणि तिथून निघून जाते. अबोली आता विचार करत असते, खरंच सरांनी आमच्यावरती खूप उपकार केलेले आहेत. तर इकडे आता नीताला पुन्हा त्या माणसाचा फोन आलेला असतो. फोनवरती तीच व्यक्ती आहे जिने बॅग पाठवलेली असते. ती आता व्यक्ती नीताला सगळा प्लॅन समजवून सांगते. नीता आता तो प्लॅन ऐकून जरा घाबरलेलीच असते. तर इकडे आता अंकुश हा पोलीस स्टेशनला येणार म्हणून काकांनी त्यांची स्वागताची जय्योष तयारी केलेली असते आणि सगळेजण त्यांच्या स्वागताची तयारी करून हे अंकुश सरांची वाट पाहत बसलेले असतात.
तेवढ्यातच तिथे अंकुश येतो. अंकुश म्हणत असतो, हे काय आहे, पोलीस स्टेशन आहे ना? काका म्हणत असतात, तुम्ही सर खूप दिवसांनी आला ना, म्हणून तुमच्या स्वागताची तयारी केलेली आहे. अंकुश म्हणत असतो, या सगळ्या गोष्टींची काही सुद्धा गरज नाहीये. अंकुश आता चिडतो आणि ते सगळं डेकोरेशन काढायला सांगतो. तेवढ्यातच तिथे एक हवालदार येतो आणि अंकुश सर म्हणत असतात, काय झाले रे, एवढा उशीर का आलास? कामावर यायचं तर लवकर यायचं. काका म्हणत असतात, त्यांचे वडील काल वारलेले आहेत, तुम्ही येणार म्हणून तुमच्या स्वागतासाठी ते आलेले आहेत. त्यावर अंकुश म्हणत असतो, वडील वारले आहेत ना, मग कामावर यायची काय गरज होती, आणि ज्या वेळेला आता येशील ना त्यावेळेला लवकर ये. अंकुश आता चिडतो आणि काकांना हे सगळंच विचित्र वाटत असतं. तेवढ्यातच आता काकांना रमाचा फोन येतो. रमा म्हणत असते, भाऊजी अंकुश तिकडे आला आहे ना? काका म्हणत असतात, हो आला आहे, पण खूप विचित्र वागत आहे. रमा म्हणत असते, हो मला ना त्याचं काही कळतच नाहीये, तुम्ही त्याच्यावर जरा लक्ष ठेवा. काका म्हणत असतात, हो मी लक्ष ठेवतो, तुम्ही काळजी करू नका. इथे सगळ्यांनी स्वागताची तयारी केली होती, पण अंकुशने ते सगळं काढायला लावलं आणि सगळ्यांवरती उगाचच चिडत आहे. रमा म्हणत असते, मला खूप त्याची काळजी वाटत आहे आणि तुम्ही जरा त्याच्यावरती लक्ष ठेवा, असं म्हणून रमा आता इकडे फोन ठेवून देते. तर इकडे आता अंकुश त्याच कोठडीसमोर होतो जिथे त्याला लॉकअप मध्ये ठेवलेलं असतं. अंकुशला आता त्याच्या तिथल्या सगळ्या आठवणी आठवतात आणि घडलेला सगळा प्रकार त्याच्या आता डोळ्यासमोर येत असतो. अंकुशच्या मनावरती त्या गोष्टींचा खूप खोलवरती परिणाम झालेला असतो आणि तो तिथून येतो आणि त्याच्या खुर्चीमध्ये येऊन बसतो. तेवढ्यातच त्याला आता भोसलेंची नेमप्लेट दिसते आणि चिडलेला अंकुश हा भोसलेंची नेमप्लेट घेतो आणि खाली फेकून देतो आणि म्हणत असतो, भोसले तू माझ्या छातीवर वार करायचा होतास, तू माझ्या पाठीवरती वार केलास. पायाने तो नेमप्लेट आता तुडवू लागतो. काकांना म्हणत असतो, हे भोसल्यांचं नेमप्लेट आहे आणि टेबल आहे, ते सगळं आता इथून काढून टाका. काका म्हणत असतात, मी हे काढू शकत नाही कारण इथे आता नवीन माणूस येणार आहे. तेवढ्यातच तिथे आता क्रिश संभेराव येतो. भोसलेंच्या जागी अपॉइंटमेंट होऊन तो आलेला असतो. अंकुश आता मागे बघतो आणि म्हणतो, तू? क्रिश म्हणत असतो, हो क्रिश संभेराव रिपोर्टिंग. अंकुश म्हणत असतो, म्हणजे तू आता इथे नवीन नोकरीवरती आला आहेस का? नवीन नोकरीवरती लागण्यासाठी कुटुंबाची किती नवीन ओळख वापरली? क्रिश म्हणत असतो, अजिबात नाही, मी तुमच्याकडून शिकलेलो आहे प्रामाणिकपणा काय असतो ते. क्रिश म्हणत असतो, अजिबात नाही, मी ही खाकी मिळवण्यासाठी मी स्वतः प्रयत्न केलेले आहेत. अंकुश म्हणत असतो, खाकी मिळवण्यासाठी आधी प्रयत्न करावे लागतात आणि नंतर टिकवण्यासाठी. हे वाटतं तितकं सोपं काम नाही, खूप जबाबदारीचं काम आहे. क्रिश त्यावर म्हणत असतो, मी हे सगळं जबाबदारी स्वीकारायला तयार आहे. आता क्रिश हा सांगत असतो, तुमच्यामुळेच तर मला ही खाकी मिळवण्याची मनामध्ये जिद्द निर्माण झाली, तुमच्यामुळेच मी आज ह्या पोस्टवरती आहे आणि मला तुमचं एक वाक्य माहीत आहे, आधी खाकी आणि मग बाकी, आणि तेच तत्व मी पाळत ही खाकी आता सांभाळणार आहे.
असा विचार करत असतो. तर आता इकडे नीता घरी येते आणि नीता रमाला म्हणत असते, आई बघ गं कोण आलं आहे ते. तर आता इथे शरद आलेला असतो. शरदने सगळ्यांसाठी खूप सारे गिफ्ट आणलेले असतात आणि शरद सगळ्यांना आता गिफ्ट देतो. अबोलीला पण तो गिफ्ट देतो आणि अबोलीला म्हणत असतो, मी तुझ्यासाठी सुद्धा गिफ्ट आणलेलं आहे, मला नवीन नोकरी लागलेली आहे. तितक्यातच तिथे अंकुश येतो आणि शरद त्याची भेट घेतो. शरद अंकुशला म्हणत असतो, अंकुश तू ठीक आहे ना? त्यावर अंकुश म्हणत असतो, हो मी ठीक आहे. नीता आता शरदला बाहेर बोलवून घेते. नीता शरदला म्हणत असते, सगळ्यांसाठी काही ना काही आणलं, मग माझ्यासाठी काय आणलं? आता शरद म्हणत असतो, हे बघ सोन्याचा हार, आता तुला सोन्याने मडवून टाकणार आहे. नीता म्हणत असते, तुमचा कोण बॉस आहे ना तो मला माहीत आहे, त्याचा फोन मला आला होता. असं म्हणत नीता आता अबोलीकडे बघत असते आणि अबोली तिकडून येत असते. आता दोघे जण चपापतात. शरदने आता इथे काहीतरी गोंधळ केलेला असतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अंकुश हा शरदला बोलवून घेतो. अंकुश आता शरदला बेदम मार देतो आणि शरदची रवानगी ही पोलीस स्टेशनमध्ये करतो. काकांना अंकुश म्हणत असतो, ह्याला आत्ताच्या आत्ता आतमध्ये टाका. आता शरदने काय केलेलं आहे हे अंकुशच्या लक्षात आलेलं आहे. हे मात्र येणाऱ्या भागामध्येच कळणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.